नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी 5 मोठ्या घोषणा 7 April 2024. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. ड्रोन हे कृषी क्षेत्रातील आधुनिक साधनांपैकी एक आहे, ज्याचा वापर करून शेतकरी त्यांचे श्रम आणि वेळ दोन्ही वाचवू शकतात आणि पिकांच्या आरोग्यावर लक्ष ठेवून आणि रोग आणि कीटकापासून त्यांचे संरक्षण करून अधिक उत्पादन या ठिकाणी मिळवू शकतात. आधुनिकीकरण आणि ड्रोनसह तुमची शेती या ठिकाणी सुलभ होईल. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. प्रधानमंत्री फसल विमा योजना म्हणजे PMFBY अंतर्गत शेतकऱ्यांची नोंदणी 2023 आणि 24मध्ये विक्रमी म्हणजे 40 दशलक्ष ओलांडली असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. या ठिकाणी FY 2023मध्ये नोंदणी केलेल्या 31 पॉईंट दशलक्ष वरून 27% वाढ झाली आहे, असे कृषी मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. एका अधिकाऱ्यांनी सांगितले की पीक विम्याअंतर्गत नोंदणी केलेल्या 42% शेतकरी असे आहेत की ज्यांनी बँकांकडून कर्जसुद्धा या ठिकाणी घेतलेले नाही. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. 3 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर केंद्र सरकारने केंद्रीय नोडल एजन्सींना रब्बी विपणन हंगाम सन 2024 RMSसाठी किंमत समर्थन योजना PSS अंतर्गत मोहरी खरेदीसाठी सज्ज राहण्याच्या सूचना दिल्या आहेत, जेणेकरून शेतकऱ्यांना मोहरीचे पीक विकण्यास कोणतीही अडचण येऊ नये आणि त्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करता येईल, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर मोहरी उत्पादनात शेतकरी आता स्वावलंबी होत आहे. शेतकऱ्यांकडून किफायतशीर दराने किमान आधारभूत किंमत खरेदी केली जाईल. नाफेड, NCCF आणि FCI सारख्या केंद्रीय नोडल एजन्सी CNA मार्फत खरेदी केला जाईल. शेतकऱ्यांना पिकांची विक्री करताना येणाऱ्या अडचणी वाचवण्यासाठी आवश्यक या ठिकाणी व्यवस्था केली जाईल. 25% मोहरी केंद्र सरकारने खरेदी केली जाईल, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता 4 नंबरची अपडेट पाहूया. तर PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत दरवर्षी शेतकऱ्यांना 6,000 रुपयाचा लाभ थेट त्यांच्या बँके खात्यामध्ये जमा केला जातो, ज्याच्यामुळे आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार 11 कोटी शेतकऱ्यांना 3 लाखाहून अधिक कोटी रक्कम या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. शेतकऱ्यांना आता PM किसान योजनेचा 17वा हप्ता मिळणार आहे. अद्याप शेतकऱ्यांना 17वा हप्ता केव्हा जमा होईल याची अधिकृत माहिती ऑफिशियल दिलेली नाही. आता 5 नंबरची अपडेट पाहूया. 5 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. स्क्रीनवरती आपण या ठिकाणी पाहू शकता, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन एजन्सी म्हणजे आत्मा. आत्मा ही भारतातील विविध जिल्ह्यामध्ये कृषी आणि संबंधित तंत्रज्ञानाच्या प्रसारासाठी नोंदणीकृत संस्था आहे. आत्मा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा अवलंब करण्यास तसेच आधुनिक कृषी चाचण्या प्रदर्शने या ठिकाणी ॲग्रीगोईमध्ये सहभागी होण्यास प्रोत्साहित केले जाते. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी या 5 मोठ्या घोषणा होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.